शेतकरी बांधवांनो, हा जो काही मागचा प्लॉट दिसतोय हा सगळा, तर हा आहे फुले ऊस झिरो नव्वद सत्तावन्न ह्या व्हरायटीचा. जसं C O V S I zero एकतीस झिरो दोन ही जी व्हरायटी असते एकदम अशी जाडसर आणि सरळ बांबूसारखी वाढणारी, तर सेम त्याच ह्याच्यासारखा हा पण ऊस आहे. हा Polycross आहे आपल्या सी ओ चौऱ्याण्णव झिरो बारा ह्या व्हरायटीचा. तर हे जे लागवड प्लांटेशन होतं तर ते थेट ऊस पूर्ण साळून जे आहे ते डायरेक्ट अखंड ऊस ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये घेऊन ट्रॅक्टरनं जे आहे ते डायरेक्ट लागवड केलेलं आहे. इथं आम्ही यायचं कारण की तुटाळ होते का, तर तुटाळ बऱ्यापैकी नाही आहे. म्हणजे लागवड ट्रॅक्टरनं जरी इथं केलेली जरी असली तरी बऱ्यापैकी ऊस चांगला व्यवस्थित उगवून आलेला आहे, उगवून क्षमता चांगली आहे चांगली आहे ह्याची. दुसरं फुटव्याच्या बाबतीत पाहायला गेलं तर हार्डली एक पाच सहा फुटवे आहेत, फुटवे जास्त नाही. दुसरं ओळखायच्या खुणा काय आहेत ह्या व्हरायटीच्या, तर हा ड्यूलॅपचा जो काही भाग आहे जे आपण म्हणतो ना, थोडंसं झूम जर केलं तर आपल्या लक्षात येईल की एकदम विटकरी रंगाचा तो असतो. असं जास्त विटकरी रंग गडद असा विटकरी रंग जो आहे तो हा ड्यूलॅपचा ह्याला जो आहे तो असा लालसर किंवा दोनशे पासष्ट कसा दिसतो तसा एकदम गडद असा हा ह्याचा ड्यूलॅपचा भाग. आता इथं पण मी दाखवेन का, इथं सुद्धा जर बघितलं आपण एकदम असा लालसर हा रंग हा जो आहे तो ड्यूलॅपचा रंग म्हणतो आपण त्याला. दुसरा विषय महत्वाचं, ह्याचं टोपण जे म्हणतो आपण आपल्या मराठीत किंवा इंग्लिशमध्ये जर पाहिलं, ह्या कांडीला जो काही चिटकून भाग असतो इथून ते हा इथपर्यंतचा हा जो काही भाग आहे ना, ह्याला लिपशीत आपण असं म्हणतो. हे लिपशीत एकदम ग्रीन कलरचं असतंय, पूर्णपणे शंभर टक्के एकदम ग्रीन असतं. ज्यावेळेस हे हळूहळू एक्सपोज व्हायला चालू होतं तर इथं रक्ती पॅचेस जे आहेत ते एकदम रक्त रक्तासारखे असे पॅचेस जे आहेत ते लाल रंगाचे आता इथं कुठं दिसून पण येतील. तर असे लाल रंगाचे पॅचेस नंतर इथं मी दाखवेन हो का, असं हे लाल रंगाचे पॅचेस पुन्हा एकदम गडद अशा अशा पद्धतीने हे होतात पूर्ण. हे असं लालसरपणा जो आहे तो हा हा लालसरपणा बघा, हा लालसरपणा जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये येतो. जसा पर्पल कलर म्हणतो आपण शहाऐंशी झिरो बत्तीसचा, तसा एवढा असा फेंट पर्पल कलर नसतो, हा एकदम रक्त रक्तासारखा लाल रंगाचा जो आहे तो हा ॲपिरन्स इथं येतो. दुसरा विषय आणखीन ओळखायच्या खुणा, तर हे जे ह्याचा ॲरिकल जे म्हणतो आपण आपल्या मराठीत कान जो आहे तो अशा पद्धतीचा खालून येताना हा असा थोडासा असा लांब असतो, म्हणजे रुंद असतो आणि नंतर तो असा बरोबर इथपर्यंत असतो. दोन्ही साईडनं काही काही ठिकाणी तर दोन्ही साईडनं जो आहे तो एका साईडनं थोडासा जाडजूड आणि थोडासा लहान आणि दुसऱ्या साईडनं जो आहे तो थोडासा असा लांब आणि निमुळता अशा पद्धतीचा तो असतो. तर हे ओळखायच्या खुणा आहेत. आता हे आम्ही काढलं याच्यासाठी. ह्याच्या ह्याचं एक दुसरं आणखीन एक की ह्याची जी काही ही आहे म्हणजे खाली जर आपण बघितलं तर ह्याचं कांड जे आहे ना, इंटरनोड जे काही म्हणतो ना, बघा आता हा इंटरनोड ग्रीनिश ग्रीनिश हे थोडासा येलोइश ग्रीनिश टू पर्पल रंगाचा जो आहे तो हा एकदम डार्क पर्पल रंगाचा हा ह्याचा इंटरनोड असतो. दुसरा विषय आणखीन ह्याचा जे काही डोळा असतो तो गोल असतो आणि डोळ्याच्या पुढं चांगला मॅच्युअर झाल्याच्या नंतर डोळ्याच्या पुढं पन्हाळ जे आहे ते पडते. जसं बासष्ट एकशे पंच्याहत्तरमध्ये पन्हाळ पडते, एवढी चपटी नसती ती, थोडी गोलाकार रंगाची असते, जसं आपल्या आठ हजार पाच मध्ये येते त्या पद्धतीचं असते. ही ओळखाचा खूण आहे. आता मी आम्ही हे काढलं ह्याच्यासाठी की ह्याच्यावर कांडी किडीचा प्रादुर्भाव आता इथं ताजी विष्ठा आम्हाला दिसली तर आम्ही आता हे थोडंसं काढणार आहे. कांडी किडीचा प्रादुर्भाव आपल्या भागामध्ये आता दिसतोय, तर ती कांडी कीड कशा पद्धतीनं नुकसान करते तर त्याच्यासाठी म्हणून आम्ही हे काढलेलं. आणि इथून कांडी कीड जी आहे त्याची आळी जी आहे ती निघून गेलेली आहे, पंक्चर केल्या आळी दुसऱ्या ह्याच्यात गेलेली आहे, आणखी आतमध्ये काय आळी जी आहे ती दिसत नाही. आपण परत तिथं बघू, पॉज करा थोडंसं. तर हे इथं जे आपण ह्याच्या आधी म्हटलं होतं, आता कांडी कीड तर काही इथं सापडली नाही, पण ती डंक मारून गेलेली होती. हे जे आहे इंटरनोड बघा, हे जे आहे ते थोडासा असा वॅक्सी लेअर फार जास्त नसतो, जसं पंधरा झिरो बारामध्ये जास्त असतो तसा हा वॅक्सचा लेअर जो आहे तो फार जास्त नसतो इथे याच्यावर. दुसरा हे बघा, हे सगळे जे आहे ते कांड्या, म्हणजे इथं पोटासारखा आलेला भाग हा एक महत्त्वाचा विषय, ह्याला बॅरल शेप आपण म्हणायला हरकत नाही ह्याला. दुसरं हे अशा पद्धतीने हे लाल रंगाचे पॅचेस हा एक महत्त्वाचा विषय. आणि फुटवे जर आपण बघितलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात फुटवे, बाकीचे आता हे पिल्ले जे आहेत ते मरायला चालू झालेले. तर एक हार्डली सहा आपल्याला हे ह्याचे हे सापडतात, त्याच्यापेक्षा जास्त नाही आहे. आणि हे सुरू आणि पूर्व हंगाम त्या दोन हंगामासाठी जी आहे ते शिफारस केलेली मिडलेट ह्याच्यातली ही जात आहे. ही मी तुम्हाला म्हणलं ना रक्तासारखा ॲपिरन्स, तो हा अशा पद्धतीचा, ह्याला एकदम असा लालसर असा रंग येतो ह्याच्या लीफ शीटवर वाळलेल्या. दुसरा विषय, ह्याचं लीफ शीट जे आहे ना तर हे म्हणजे व्यवस्थित निघतं, म्हणजे थोडंसं हे झालं की हे असं प्रॉपर निघतं. बाकी आता आपण जर पाहायला गेलं बासष्ट एकशे पंच्याहत्तर तर ते पाचट चिटकूनच बसतंय, त्याला किती बी साळलं लेबरसुद्धा फार परेशान होतं. तर तो प्रॉब्लेम ह्या व्हरायटीमध्ये नाही आहे. हे अशा पद्धतीनं हे ह्या ऊस जातीच्या ओळखण्याचे जे आहे ते ह्या नव्वद सत्तावन्नच्या खुणा आहेत. इथं बघा, हे जसं आता हे दाखवलं इथं हे हे जे आहे हे पन्हाळ फार नॉ एकदम नॉर्मल असते, जसं जसं आणखी होईल तसं ते पुन्हा आणखीन थोडीशी पण एकदम अशी गोल अशी, बाकीच्या ह्याच्यासारखी जसं बासष्ट एकशे पंच्याहत्तरमध्ये चपटं पडतं तसं नाही आहे. तर हे पन्हाळ डोळ्याच्या समोर असते, डोळा गोल आणि त्याच्या समोरची जी आहे ते पन्हाळ जी आहे ते एकदम अशी कमी ह्याची मात्र ते पडलेली असते.